तर मराठा समाजानंतर आता ओबीसी समाजही आक्रमक पवित्र्यात आलेला आहे. दसऱ्यानंतर आठ किंवा नऊ ऑक्टोबर रोजी मुंबईत भव्य ओबीसी महामोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर आज ओबीसी समाजाच्या विविध संघटनांच्या नेत्यांची ऑनलाईन बैठक होणार असून यामध्ये मोर्चाच्या अंतिम तारखेचा निर्णय घेतला जाणार आहे. ऐन गणेशोत्सव दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत उपोषण सुरू केलं. या आंदोलनासाठी राज्यभरातून मोठ्या प्रमाणात मराठा समाज मुंबईत दाखल झाला होता. यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील आठ मागण्यांपैकी सहा मागण्या राज्य सरकारनं मान्य करत त्या संदर्भात जी आर जारी केला. आता ओबीसी समाजानंही मुंबईत महामोर्चाची तयारी सुरू केली आहे.
लोकशाहीचा अधिकार आहे, कोणी काढू शकतो. लोकशाही मार्ग आहे सगळ्याला. कोणी आंदोलनं करू शकतं, निदर्शनं करू शकतं, मोर्चाही काढू शकतं. आमचं भांडण सरकारशी, ते सरकारला म्हणतील, पण आम्ही त्यांच्यासारखं नाही करणार. आम्ही काढलं की निघालेच आमच्या मागं मोर्चा घेऊन. आम्ही उपोषणाला बसलं की निघालेच, शेळीचं शेपूट निघाले आणि मागच आमच्या एवढं एवढं ते हालीत शेपूट. आम्ही तसे नाही वागणार. आम्ही मराठीत असाल, आम्ही लोकांच्या लेकराचं वाटोळं नाही करत. तुम्ही करता वाटोळं.
Zee चोवीस तास.